जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Bengal files Kashmir files झाला ते बघायला आपण आहोत. मला विचार पडला की महाराष्ट्र फाईल्स बघायला कोण असेल किंवा महाराष्ट्र फाईल्स बनवायला कोण असेल, मोठा गंभीर प्रश्न आहे. सगळी सगळी काही उदाहरणं, कुठल्याही पद्धतीचा एजेंडा नाही, कुठल्याही पद्धतीचा प्रोपोगंडा नाही, सगळे प्रमाण, सगळे संदर्भ बेंगॉलमध्ये झालेल्या दंगलीच्या संदर्भात, आतापर्यंतची तिथल्या परिस्थितीच्या संदर्भात सगळे दाखले उपलब्ध आहेत. नोआखालीचं प्रकरण म्हणू नका किंवा कुठली बंगालची दंगल म्हणू नका, कलकत्त्याच्या दंगली म्हणू नका, डायरेक्ट ॲक्शन डे हे तर आपल्याला सुद्धा होतं इतिहासात. तेव्हा तर काही भाजपा नव्हतं ना. जर तुम्ही इतिहासाचा अभ्यास केला असेल तर तो आपल्याला सुद्धा कृती दिन होता. डायरेक्ट ॲक्शन डे बद्दल आपल्याला सुद्धा प्रत्यक्ष कृती दिवसाबद्दल माहिती होती. मुस्लिम लीगनं पुकारला होता मोहम्मद जिनाच्या आदेशावरून. जर का तुमचा इतिहासाचा अभ्यास असेल तर डायरेक्ट ॲक्शन डेला तर तुम्ही नाकारू शकत नाही, तुमचा बापही नाकारू शकत नाही, कोणीच नाकारू शकत नाही की ते घडलं. मटणाच्या दुकानामध्ये बलात्कार करून हिंदूंच्या बायका टांगल्या गेल्या. भयंकर म्हणजे तिथं ते वल्चर्स गिधाडं फिरतायत मृतदेहांवरून वगैरे वगैरे, ते सगळ्या सगळ्या गोष्टी तेव्हाच्या वृत्तपत्रांमध्ये त्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्याचे सगळे दाखले सगळ्यांना माहिती आहे की याच्यात कुठलाही प्रपोगंडा नाही, कुठलाही एजेंडा नाही. काश्मीरमधलं तर प्रकरण आपल्या डोळ्यासमोरचं आहे, ताजं प्रकरण आहे, तरी सुद्धा त्याला प्रपोगंडा, त्याला एजेंडा म्हटलं गेलं. आणि त्याला प्रपोगंडा आणि एजेंडा म्हणणारी लोक महाराष्ट्रामध्ये प्रचंड आहेत, प्रचंड. अरे इथं बेरोजगारीची समस्या आहे, इथं अमुक समस्या आहे, तमुक समस्या आहे, हे आहे ते आहे, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट राहिली, तुम्ही काय हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करताय. कायमस्वरूपी मी त्याच्यावर एक उदाहरण देत असतो की समृद्ध देश, युरोपियन देश जे समृद्ध आहेत, त्या समृद्ध देशांमध्ये ज्या ज्या देशांमध्ये इल्लीगल इमिग्रंट्स निर्वासित घुसवले त्यांनी आणि त्याच्यासाठी तिथं तिथं आंदोलन झाली, आज त्या देशांमध्ये काय परिस्थिती आहे याची तुम्हाला साधी कल्पना तरी आहे का? हा जो तुमचा उदारमतवाद आहे किंवा हा जो तुमचा प्रगतिवाद आहे, विकासवाद आहे की बाबा भौतिक प्रगती झाली पाहिजे, लौकिक प्रगती झाली पाहिजे, संरक्षण काय ते तर कायमस्वरूपी असतंच ना, कोण आपलं काय वाकडं करणार आहे. प्रत्यक्ष डोळ्या देखत ही उदाहरणं असून सुद्धा परदेशात कशाला जात आहे? एक वेळा कधी स्वखर्चानं जाऊन पश्चिम बंगालचाच फेरफटका मारून या, किंवा जर फार फार तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नजदीकच्या म्हणजे मस्जिद बंदर एरियामध्ये जा किंवा तुम्ही डोंगरीमध्ये जा, भिवंडीमध्ये जा, आपल्या कोंढव्यात जा, आतमध्ये जाऊन या ना एक फेरफटका मारून, फक्त जाताना संपूर्ण वेशभूषा ती तुमच्या हिंदू पेहराव करून जा, मग बघा तुम्हाला ज्या पद्धतीनं नजरा तुमच्याकडे बघतात, ज्या पद्धतीनं तुमच्यासोबत बिहेवियर केलं जातं, आणि मग नंतर विचार करा की बाबा ह्यांची संख्या वाढल्यानंतर काय होईल. प्रत्यक्ष हात कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या. आज आपल्या अशोक चिन्हाची तोडफोड झाली. आज एका मला वाटते परभणीच्या जंक्शनवर एक महिला आली आणि ती म्हणते की बाबा सार्वजनिक ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंट शासकीय ठिकाणी तुम्ही गणपती कसा बसू शकतो, ते संपूर्ण बुरख्यात. स्वतः ती एका पितृसत्ताक विचारसरणीचं प्रतिनिधित्व करणारी आहे, पूर्ण अंगभर झाकलेली आहे, पण ती ती अभिमानाने प्राऊडली ती तिथं फिरती आहे, ती तिच्या धर्माला इतक्या ताकदीनं समोर मांडती आहे आणि ती विचारती आहे प्रश्न की बाबा इथं तुम्ही गणपती कसा बसवला. पण ती कधीच रस्त्यावर ज्या पद्धतीनं नमाज पडल्या जातात त्याच्यावरती कधी भाष्य करणार नाही. ही खाज आणि हा माज केवळ आमच्या महाराष्ट्रातल्या बुद्धिजीवी विचारवंत लोकांनाच आहे. हा माज आमच्याच लोकांमध्ये आहे की बाबा त्यांनाच फक्त स्वतःच्या डोळ्यातलं म्हणजे काय म्हणतो स्वतःच्या धर्मातल्या चुका दिसतात. हे इथं उलटं आहे. आपण म्हणतो की बाबा दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसतं, इथं तसं नाही आहे. हिंदूंना फक्त स्वतःच्याच चुका दिसतात, हिंदूंना केवळ स्वधर्माचीच चिकित्सा करायची आहे. त्यांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणतात मी कशाला इस्लामकडे बघू, मी हिंदू म्हणून जन्मलो, मी हिंदू धर्माची चिकित्सा कर. अरे भडव्या, तुला काय आम्ही काय ॲफिडेव्हिट दिलाय का, तुला ठेका दिलाय का आम्ही की बाबा तू येऊन आमच्या धर्माची चिकित्सा कर, तुला पसंत नाही तू बाहेर पड. तुझ्यासोबत तू दहा लोकांची माथी भडकवतोयस, तुझ्यासोबत तू दहा लोकांना न्यूट्रलाइज करतोयस, त्यांना उदासीन करतोय स्वधर्माबद्दल. तो स्वधर्माबद्दल उदासीन झाला, त्याला परधर्मा परचक्राबद्दल त्याला काळीचीही त्याच्याबद्दल त्याला भीती राहत नाही, काळीचीही त्याला त्याच्याबद्दल चिंता राहत नाही. आणि हीच लोक असतात जी दंगलींमध्ये मारल्या जातात किंवा यांच्याच मुली पळून जातात किंवा नंतर हे बोंबा मारत बसतात. स्वतःच्या अहंकारापोटी बरेच लोक ह्या गोष्टी सहन पण करून घेतात. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो की आमचे एक जवळचे मित्र होते आणि ते कायमस्वरूपी आहेत अजून, आणि ते कायमस्वरूपी अरे काय रे तुमचं हिंदू हिंदू चालतं, आणि खूप मोठी केस गाजली ती केस, कोणाला जर त्याचा तपशील हवा असेल तर मला विचारा, मी सांगतो तुम्हाला व्यक्तिगत. त्यामध्ये या व्यक्तीच्या घरातल्या एका महिलेसोबत इतकं भयंकर कांड झालं की तिने आत्महत्या केली. That was love जिहाद. आणि ते लिटरली ते लव जिहादच होतं. ते म्हणजे त्यांनी जिहादी वृत्तीतून त्यांनी ते कबूल पण केलं की हो आम्ही आम्हाला त्याच्यातून हे भेटतं, पुण्य भेटतं वगैरे. आपल्या घरातली व्यक्ती इतक्या बहु म्हणजे खूप साऱ्या लोकांकडून भोगल्या गेली, त्याला कंटाळून तिने आत्महत्या केली. पण आम्ही त्याला डिवचलं नाही की का रे आता कसं वाटतंय, कारण की ती आपली माता भगिनी आहे ना. पण तो अजूनही त्या विषयावर बोलत नाही, त्याच्यावर भाष्य करत नाही. किंवा मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आमचे एक मोठे एक हे त्यांचं उदाहरण मी नेहमी देत असतो की ते बलात्कार झालेल्या बहिणीच्या भावाकडे गेले आणि त्याला सांगितलं की बाबा तू काळजी करू नको, अख्खं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मराठवाड्यातला विषय आहे, तुझ्या पाठीशी उभा आहे. तर तेव्हा तो सांगितलं की याला जातीय रंग देऊ नका, आमची बहीण आम्ही बघून घेऊ, तुम्हाला या-, यामध्ये पडण्याची आवश्यकता नाही. ही जी मानसिकता आहे ना, ही जी ही जी गुलामीची मानसिकता, हा जो स्टॉकहोम सिंड्रोम आहे की मारेकऱ्याबद्दलच आमच्या मनामध्ये जे प्रेम आहे, जो जिव्हाळा, जी कणव आहे, तरीही आम्ही आमच्या घरातली लोक मारल्या गेली त्यांच्यासोबत लव जिहादमध्ये असो किंवा ते एवढंच काय, तर एक गाव आहे, माझे नातेवाईक आहेत तिथे, आणि दंगलीमध्ये त्या गावातले बापलेक मारले गेले. चांगले त्या म्हणजे त्या आडनावाचे खूप मोठे महाराज, त्या गावाचं आडनाव म्हणजे आडनावावरूनच त्या गावाला सुद्धा ओळखलं जातं. संभाजी ब्रिगेडची अख्खी गाडी भरून निघते तिथून कुठल्याही कार्यक्रमाला कुठे, ते ती पूर्ण त्या गावातला व्यक्ती संभाजी ब्रिगेडचा तालुकाध्यक्ष आहे. आणि ती जी दोन मुलं मारल्या गेली ना, म्हणजे बापलेकं मारल्या गेली ना, ती सुद्धा त्याच आडनावाची त्याच फॅमिलीतली आहेत आणि ती मुसलमानांनी मारली, दंगलीमध्ये मारली. दंगलीत माझ्या घरातली माणसं मारल्या गेली तरी सुद्धा आम्ही लोकांना शिकवतो तो सर्व धर्म समभाव. आज ते बच्चू कडू समर्थक आहेत, संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतायत, सगळं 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 विसरून जा म्हणते ते, विसरून जा. An eye for an eye will make whole world blind, आग के बदले आग से पूरी दुनिया अंधी हो जाएंगी. पण हे ते ब्राह्मणांच्या बाबतीत कबूल करत नाही. त्यांच्या गावामध्ये ब्राह्मण नाहीये, पंचक्रोशीत पाच गाव मिळून एका ब्राह्मणाचं घर आहे, त्याचं सुद्धा सगळ्या लोकांसोबत चांगलं आहे, पण ते लोक शिव्या देतात बिंबीच्या देठापासून ब्राह्मणालाच. तर हे जे बौद्धिक दिवाळखोरी माझ्या महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे, या बौद्धिक दिवाळखोरीकडे डोळसपणे बघितल्यावर मला असं लक्षात येतं, हे सगळे आजूबाजूची उदाहरणं आहेत. कोणाला व्यक्तिगत स्वरूपात ही नावासहित हवी असतील तर मला सांगा, मी नावासहित सांगतो, तुम्ही जा चौकशी करा तिथं त्या त्या पद्धतीच्या घटनांची. फक्त त्या लोकांची डिफेम होऊ नये, नावं त्यांची खराब होऊ नये म्हणून मला असं वाटतं भविष्यात दिन मी हे मोकळी उदाहरण, जेव्हा हे प्रकरण हाताबाहेर जाते ना तेव्हा नावं घेऊन झाल्यांना शिव्या घाला. तर ह्या सगळ्या प्रकरणातून एकच गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्र फाईल्स बनायला जास्त वेळ लागणार नाही. अशाच पद्धतीने जर का आमची विचारसरणी राहिली, अशाच अशाच पद्धतीने जर का आम्ही अतिचिकित्सा करत राहिलो स्वधर्माची, अशाच पद्धतीने जर का आम्ही यांना दानापाणी देत राहिलो, अशाच पद्धतीने जर का आम्ही जिहादी वृत्तीला खतपाणी घालत राहिलो, जसं मी मागं बोललो की आमच्या एका मित्राचे वडील आहेत की मुसलमानांना बोलल्यानंतर त्याला फार राग येतो, या बंगाल फाईलवर तो, तो फार आग पागळ करतोय, अरे रे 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 फारच वाईट आहे, हिंदूंनीच अन्याय केलाय, हिंदूंनीच अत्याचार केलाय. अशा लोकांना ना चौकात कपडे काढून जोपर्यंत आपण फटकावत नाही ना तोपर्यंत महाराष्ट्र फाईल्स होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही.
तर महाराष्ट्र फाईल्ससाठी तयार राहा, मानसिक, शारीरिक सगळ्याच दृष्टिकोनातून. भविष्यामध्ये आपली सुद्धा स्टोरी, आम्ही तर त्याच्यामध्ये गोपाल पाठासारखं आमचं कॅरेक्टर असेल, आम्ही तर त्याच्यामध्ये हतोवा प्राप्सी स्वर्गम जित्वा व भोक्ष्यसि मयीं तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय, आम्ही आजच युद्धासाठी तयार आहोत. आमचं तर त्याच्यामध्ये शहादत असेल, शहादत हा उर्दू शब्द आहे, आमचं तर त्याच्यात हौतात्म्य असेल, बलिदान असेल, आमच्या बलिदानातून ते लिहिलं जाईल. पण ते ऐकण्यासाठी पुढच्या पिढ्या हिंदू राहतील का, ही मोठी आमच्या पुढे समस्या आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.